त्रिभाषा सूत्रासंदर्भात साहित्यिक, भाषातज्ज्ञ, राजकीय नेते आणि इतरही सर्व संबंधितांशी चर्चा करूनच अंतिम निर्णय घेण्यात येईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. त्रिभाषा सूत्रासंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या निवासस्थानी काल बैठक झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर आणि शिक्षण विभागातील अधिकारी यावेळी उपस्थित होते. या विषयावर सर्वांगीण चर्चा झाल्यानंतर सर्व राज्यांची स्थिती सर्वांसमोर मांडावी. नवीन शैक्षणिक धोरणाअंतर्गत मराठी मुलांचं अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटच्या अनुषंगानं नुकसान होणे यासह इतरही पर्यायांवर सर्वांसाठी समग्र सादरीकरण करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. मराठी भाषेचे अभ्यासक, साहित्यिक, राजकीय नेते यासह सर्व संबंधितांसमोर याचं सादरीकरण आणि सल्लामसलतीची प्रक्रिया राबवण्यात यावी असं सांगत ही सल्लामसलतीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावरच अंतिम निर्णय घेण्यात येईल असं यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. महाराष्ट्रात सक्ती.